नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांच्या समस्या संपल्यावर प्रभाव वाढेल. रागही वाढेल. उत्पन्नाशी संबंधित अडथळे दूर होतील. तुम्हाला संपर्कांचा फायदा होईल आणि दिवसभर शांतता राहील. राजकारण्यांसाठी हा दिवस महत्त्वाचा असेल. मोठे संपर्क तयार होतील आणि तुम्हाला नवीन पद मिळू शकेल. व्यवसायात तेजी येईल. नोकरीत जबाबदारी वाढू शकते. टाचांमध्ये वेदना आणि निसर्गात दुःख असू शकते. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला फळे अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी काही सुखद घटना घडू शकतात. भाग्य तुम्हाला साथ देईल आणि आवश्यक कामे वेळेवर पूर्ण होतील. वेळ मिळकत चांगली राहील. मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. सरकारी कामात यश मिळेल. रागावर नियंत्रण ठेवा. तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला काम मिळेल आणि बिझनेस ट्रिपची शक्यता आहे. पोटदुखी आणि ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. आळस होईल. प्रेमात निराशा येऊ शकते. वैवाहिक समस्या दूर होतील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सर्व बाजूंनी यश मिळेल. तुमचे विरोधक पराभूत होतील आणि तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतील. उत्पन्नाची स्थिती चांगली राहील आणि अडकलेले पैसेही वसूल होतील. याशिवाय अचानक लाभाची स्थिती निर्माण होईल. व्यवसायात दिलेले पैसे परत मिळू शकतात आणि नोकरीत बढतीची संधी मिळेल. प्रेमसंबंधांची तीव्रता वाढेल आणि वैवाहिक आनंद वाढेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. या राशीच्या लोकांच्या दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्नात घट होईल. कामात अडथळे येतील. दुपारनंतर अडचणी वाढतील. संध्याकाळपासून वेळ सुधारेल. उत्पन्न वाढेल आणि वादातील बाजू मजबूत होतील. वेळ चांगला जाईल. काळजी संपेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. व्यवसाय सामान्य राहील. नोकरीत बदलाची योजना असेल. संध्याकाळी वैयक्तिक जीवनात समस्या उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ कठोर परिश्रम आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ देईल. यश मिळेल. जमिनीशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील. विरोधक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांचा पराभव होईल. पैशाची आवक चांगली राहील आणि खर्च नियंत्रणात राहतील. आज भागीदार मदत करतील. नवीन लाभदायक योजना मिळू शकतात. नोकरी व्यवस्थित चालू राहील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल आणि वैवाहिक जीवन मधुर होईल. आजचा उपाय, आज महाकालीचे दर्शन घेऊन नैवेद्य दाखवावा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचं सकाळी मन प्रसन्न राहील. नवीन काम करण्याची इच्छा निर्माण होईल. मित्रांना भेटण्याची संधी मिळेल. उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला अचानक काही मोठे काम मिळू शकते. दुपारी समाजविघातक कार्य करण्याची प्रेरणा मिळू शकते. आज तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. नियोजनबद्ध पद्धतीने काम करू शकाल. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आजचा उपाय, आज गणपती मंदिरात मध अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास उच्च राहील. आज तुम्ही जुन्या मित्रांना भेटाल आणि तुमची कमाई सुधारेल. काम सुरळीत पार पडेल. सर्वांचे सहकार्य मिळेल. दुपारी तणाव आणि वाद होऊ शकतो. संध्याकाळची वेळ चांगली राहील. कुटुंबातील सदस्यांशी चांगले वागा. ओळखीचे लोक भेटतील आणि खर्च कमी होतील. व्यवसायात प्रगती होईल. नोकरीत कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या प्रियकराकडून तुमचा अनादर होऊ शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सुरुवातीला अडचणी येतील आणि खर्च जास्त होईल. दुपारपासून तुमच्या कामाला महत्त्व मिळेल आणि मानसन्मानही मिळेल. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी संपर्क साधला जाईल आणि योजना पूर्ण होतील, तरीही अज्ञात चिंता राहतील. पैशाची चांगली आवक होईल. एकटे राहण्याची इच्छा होईल. नोकरीत नवीन कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. व्यवसायात वाढ होईल. तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील आणि सर्वजण आनंदी होतील. आजचा उपाय, आज महादेवाला कच्चे दूध अर्पण करावे.
Dhanu Rashi. आज या राशींच्या लोकांना सकाळी उत्पन्नात अडथळे येतील. अतिरिक्त काम होईल. कुठून तरी मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. मनात आशादायक ऊर्जा असेल, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या जवळचे लोक संध्याकाळी तुम्हाला निराश करू शकतात. चांगला आर्थिक लाभ होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. मानेतील शिरा ताणल्या जाऊ शकतात. तुम्हाला टॉन्सिल्स देखील असू शकतात. प्रियकरासह सहलीला जाण्याची संधी मिळेल. नवीन मित्र बनतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न सामान्य राहील. भविष्याची चिंता असेल. निराशेच्या भावना वरचढ ठरतील. दिवसाच्या मध्यात आशा मजबूत असतील. सहकार्यही मिळेल. दिवसाच्या शेवटी पुन्हा समस्या निर्माण होऊ शकतात. वादांपासून दूर राहा आणि कोणाचीही समजूत काढण्याचा प्रयत्न करू नका. व्यवसायात अडचणी येतील. नोकरीत वेळ सामान्य राहील. पायात त्वचेशी संबंधित समस्या असू शकतात. साखरेची पातळी आणि रक्तदाब वाढू शकतो. जीवनात तणाव असू शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांमध्ये सकाळपासून शांतता राहील आणि उत्पन्नात सुधारणा होईल. काहीतरी चांगले आणि मोठे घडण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी मालमत्तेत वाढ होण्याची चिन्हे आहेत. दुपारी काळजी घ्यावी लागेल. छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे, जो लाभदायक ठरेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार परिणाम मिळणार नाहीत. अधिक मेहनत करावी लागेल. आजचा उपाय, आज गणपतीला प्रसाद अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोक अज्ञात भीती आणि काळजीने त्रस्त व्हाल. काळजी असेल. उत्पन्नही अबाधित राहील. प्रेमसंबंधांमध्ये अपयश येऊ शकते. सहलीला गेल्यासारखे वाटेल. दुपारनंतर समस्या संपतील. व्यवसाय चांगला चालेल आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळेल. संध्याकाळची वेळ चांगली राहील. साथ मिळेल. नवीन लाभदायक संपर्क निर्माण होतील. रात्री पोटदुखी होऊ शकते. पायांमध्ये अस्थिरता देखील असू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.